बघ आता का एवढं तुकडं झालंय, त्या झाडापासून आणलंय बघ. आता एवढं राहिलंय बारकुस. आता ती कसं झालंय, हत्ती गेला आणि बाकीचं उरलेलं राहिलंय. हे असं झालंय, हत्ती गेला आणि बाकीचं उरलेलं राहिलं आहे की नाही?
हाती गेलं, बाकीचं काय उरलं?
ते असते काहीतरी म्हण असते, मला येत नाही. एवढं रान झालेलं, ही ड्रीप टाकून असे ही परत मध्ये वडावं लागते वाटतं. हे ताई, ही मध्ये वडावं लागते का असंच सोडायचंय? आणि ऊसाच्या बुडत नाही टाकायचं ही ड्रीप? आणि मग मध्ये भिजल्यानंतर ते पाणी जाते कडला. हां, तर तसं करणार आहे. बाई माझी टिकली पण पडली, काम केलंय म्हणून टिकली पडली. तर अजून एक बंडल राहिलंय. बप्पा, ताई, हे आमचं मोठं पोरग आणि बप्पा आणि ताई तिकडं वडायला लागले. दादा गेलाय तो का तिकडं. आता एवढं तुकडं झालं की आम्ही पण आता जाणार आहे, घरी जाणार आहे. ह्याला घरी जायचं मिठी असते, असं बसतंय पोरग तो कसं हसतंय हसतंय. अजून तिकडचा अजून राग माझ्यावर येईल, त्यापेक्षा मी जाते लांब आहे का नाही?
लगे होई ने
चुकल्या मी आणते तिथला बंडल तवर. हो का? हो काय कसं बसतंय. एवढं एकच राहिलं आता, टाकलं, घरी जायचं. उठ उठ की बाळा.
ई कर. हा का, हा का दीदीचे दात.
कसं माझ्या बाळात दात आहेत डाळिंबाचे दाणे. उठ की अगं, उठ ना, उठ ना, दिवस मावळायला गेला. नसती तुझी बसायची जागा. अगं उठ, मम्मी ओरडल तिकडं सर.
बघू आमच्या ह्या बाहुबलीला उचलते काय.
जय जय बाहुबली. आयो हो, अजून ही माकडाची पिला संगत सर देतो डोक्याला. अगं मा.
माय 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 माय.
असं असतंय बाहुबलीचं. चलो अभि, चल बाय.
दे दे ढकलून मागून तिला.
नको, पडल बाळा मी.
पडू दे तुला, दे. पडू दे ना. चलो चल मेरे घोडे.
अयो, इथपर्यंत येईन का? पिलू बसायला तिथं आणू का? नको बाळा, पाय फुटत आहे.
काय खरं नाही.
बघ की आता.
नाही मी न्या ना.
किती जीवा जन्माच्या आपदा आहे बघ, पण लय नाद आहे.
तूच बघ आणि मला बी सांग.
सर ना म्हणून म्हणत असते बाळा, पाय फुटत असते अजून डबल कुटाला नको.
इथं इथं ठेवू का? पसरू का इथं का नको? पसरू का इथं तवर? तिला चलो का? ए कापड ना हाताला कसं बी लावडाच आहे बघ.
पुढं जाऊ द्या अजून, पुढं जाऊ द्या अजून. तिथपर्यंत जाते.
कापलं गे बाया मला ऊस.
दिदे कापण.
सगळ्यात जास्त काम तर नाण्यानी, मामानी, मावनी, काकांनीच केलंय.
हा ना, आम्ही काय इथं काय हा
आम्ही काय वाऱ्यावर गेलो का बाकीच्या?
म्हणजे तुम्ही ह्यांच्यापेक्षा जास्त केलं म्हणायचं होतं रे मला.
मामाने काय पण नाही केलं.
शेंबडे सर का असं वाढायचं असतं पटकन. इकडे चाकू इकडे दे
बघा मामा,
मामाचं तर डोकं असं
पहिलं चाकू
कुठं म्हणतोय तेव्हा केलंय.
नाही, मामाचं डोकं तर असं चालतंय इतकी गुतुडा. आमचा तर गुतुडा झाला, आमचा गुतुडाच व्हायचा मुद्दा म्हणून की लगेच त्यांनी यायचं की घरा घरा फिरून काढायचं. पहिल्यांदाच काम करतोय तरी पण इतकं डोकं चालवून करायला लागलाय. सगळ्या ड्रिपा तिथं हातात लागला पप्पा.
एवढं सगळ्या रानात हातरलं.
हा आपल्या दिदीच्या मोठ्या पप्पानी त्यांनी असं करून दिलं, गोल गोल राऊंड सोडून दिला. केलं कधी नाही करणार पोरगा शेतकरी.
हा पुढं घ्या बरं का, उडलं.
नेमकं शेतकरी व्हायच्या टायमाला त्याला सवय लागली शेतातली.
ए, असंच घ्यायचंय का
आतलं वय आतली बाजू कशाला बाळा
बाहेरची का नाही आतली? मग आपण परत नाही पद्धतशीर तू बाहेरची दिसतोय.
सर ना मधनं
आतमधल्याला हात लावू नका, आतमधले खाली दाबा एकदम, खाली दाबते एकदम शेवट. हा वर येऊन द्यायचं नाही दाबा.
बर चल.
तसं तर
माझं जर्किन कुठे ठेवलंय?
स्कूटीवर.
करकट
ह्याला म्हणते जीवा जन्माच्या सुनवाला पिळास निघा नाही. इकडे एवढं लांब न्यायचंय, मी लागले वडायला.
तर तिथं पडली कमी आपल्याला ड्रीप, म्हणून ही जुनी आणली. आता इथं मम्मी सरळ करायला लागल्यात. हा का ही वजाला कार आहे उग दिदी. तर चला एवढं ड्रीप टाकून आता घरी जायचंय आपलं. आता ही सरळ करून घेते, ती सरळ करून घेतो आता.
पळू नको तिथे, तिथं रान मोकळं होतं म्हणून लागलं ना इथं पडायसाठी.
तिथं हात ही कशासाठी जरमली पप्पा?
जिथं तिथं मामी धपाक
मम्म्या धपा जर्किंग घातलंय अजून पिल्लूच.
पळती कशाला पळत
तर झालं बघा आता हे काम सगळं एवढं. हा
आणलेलं.
कुठं
लय ऊन पडलं अगं.
ऊन पडलंय का मिनिट? झाले बघा इथलं आपलं सगळं काम. इथं ड्रीप कमी पडले आता इथं थोडी.
जाऊ का मी बाहेर?
जा की मग, जा की मग. माझ्या दाद्यानं तर लय काम केलंय ग बाई मोठ्या माणसानं. स्क्रू ड्रायव्हर ही आपलं आपलं काय लागतं ते घे बाळातलं सामान. मम्मीला म्हणा कळशी घे, मम्मीला म्हणा कळशी घे. तर झालं आता सगळं काम. आता ही बाकीची गेली मोहरं. मी जाते गाडी घेऊन. बाप्पा चालला होता पण म्हणलं जाऊ दे मी आणते. अजून अजून काहीतरी पकड होती की, पकड घेतली का?
हो, चला की आता. झालं आता, इथले अर्धी राहिलेले, आता उद्या बघायला येईन, टाकायला येईन. पाऊस पण यायला लागलाय, तर चाललो आता आम्ही घरी. या. तर चला, हा झालं, चला. काय? हा, पातीला घ्या की तिकडलं. लय लागलं ह्याला आता. किती बंडल, लय बंडल गेलं तरी दोन बंडल आता म्हणते ती, ही दोन बंडल कमी पड. आ, कुठला काय माहिती. तर ही पाईपलाईन पण आताच केली त्यांनी. पाऊस याला टिपकायला लागला. घरी जाऊन अजून लय काम आहे, भांडीन स्वयंपाकन. कोण जेवलं ह्याच्यातलं, कोण नाही जेवलं. तर चला, जातो आता घरी, जाऊन चहा पाणी करायचं. आबाळ बी बघा किती आलं इकडं, टिपका पण चालू आहे. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. व्हिडिओ माझा बघत जावा, म्हणजे आपल्या सुनीताला सपोर्ट आहे की नाही. आणि व्हिडिओ आवडला असं तर लाईक पण करत जावा. एक तुमचा लाईक म्हणजे तुम्ही लाईक केलं ना, तर मग मला वाटतं तुम्हाला व्हिडिओ आवडला, मग मला जरा उत्साह येतो व्हिडिओ काढायला म्हणून, आहे का नाही. कमेंट करत जावा, पण चांगला करत जावा. तर चला, ताई आल्या तिकडनं, मी जाते गाडी घेऊन. तर चला, बाय बाय. आता आम्ही घरी जाऊन चहा पाणी करतो. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय.